पहिल्या सोमवारी महादेव मंदिरात भाविकांची गर्दी. कोगनोळी येथील परिसरात श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी शिवमंदिरांमध्ये मोठ्या संख्येने भाविक, महिला, मुलींनी गर्दी केली होती. पहाटेपासूनच लोक महादेव पिंडीस अभिषेक करण्यासाठी हातात दूध आणि पाणी घेऊन मंदिराबाहेर रांगा लावल्या होत्या. अनेक भाविकांनी भगवान शंकराची पूजा करून दिवसभर उपवासही केला. भागातील सर्व शिवमंदिरांमध्ये हर हर महादेवचा जयघोष घुमला. सायंकाळी उशिरापर्यंत अनेक भाविकांनी प्रार्थनाही केली. येथील महादेव मंदिरात पहाटे अभिषेक व विधिवत पूजन केले. भाविकांच्या उपस्थितीत आरती केली. मी फार पूर्वीपासून श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी भगवान शिवाची पूजा करत आहे, उपवास करत आहे. यामुळे मला समाधान मिळते. समस्या ऐकण्यासाठी कोणीतरी आहे असा माझा विश्वास दृढ होतो. देव नेहमी आशीर्वाद देतो, मदत करतो, असे कृष्णाबाई माळी यांनी सांगितले. महादेव पिंडीसोबत आवडत्या नंदी बैलाचीही पूजा केली. नंदीची पूजा केल्याशिवाय पूजा पूर्ण होत नाही असे म्हणतात. विद्या भटकर म्हणाल्या, कोणतीही इच्छा नंदीच्या कानात बोलली तर ती पूर्ण होते असा ठाम समज आहे. पिंडी बरोबर नंदीचीही पूजा केली जाते. मंदिरात बेल व पूजेचे साहित्य देण्यात आले. मंदिर परिसरात नारळ, साखर, कापूर आदींची दुकाने थाटण्यात आली होती. मंदिरात गर्दी होणार असल्याने भाविकांची सोय व्हावी म्हणून दर्शन रांग व इतर सुविधा उपलब्ध केल्या होत्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.